सर, आजची प्र- पत्रकार परिषद जी आपण घेतली, काय विशेष कारण होता आणि काय सांगा?
नमस्कार, अ, माझे नाव प्रेम विश्वकर्मा, उत्तर भारतीय एकता मंचचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. आजच्या या पत्रकार परिषदेचा विशेष उद्देश आगामी महानगर पालिका चुनाव को देखते हुए उत्तर भारतीयों को किस तरह एकत्रित किया जाए और किस प्रकार हमारा जो पक्ष, राजनीतिक पक्ष हमको सपोर्ट कर रही है, उसके साथ एक एकनिष्ठ होके उनको मतदान करें आने वाले चुनाव में.
येणाऱ्या इलेक्शनच्या दृष्टीने काय आपली रणनीती असेल आणि कशा प्रकारे आपण प्लॅनिंग केलंय?
अ, आमची भरपूर लोक आहे, त्यांना इलेक्शन लढवायची आहे नगरसेवकीच्या, तर त्यांना आम्ही या पक्षातून तिकीटसाठी मागणी पण करणार आणि त्यांच्या मागे भक्कम उभे राहून त्यांना विजयी पण करणार.
या इलेक्शनच्या दृष्टीने तुमची काय भूमिका राहील?
या इलेक्शनच्या दृष्टीने आमचे मुख्य नेता आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जेवढे उत्तर भारतीय बाहुल क्षेत्र आहे, अ, मुंबई असो, मीरा भाईंदर असो, ठाणा असो, पालघर असो, त्याच्यात आम्ही प्रचार करणार आमचे महायुतीच्या उमेदवारासाठी आणि त्यांना जिंकून आणणार.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही थोडाफार अभ्यास केला असेल. मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण किती जागा असणार आहे निवडणुकीकरता आणि पालिकेचा साधारणतः किती बजेट आहे वर्ष?
मग याच्यात दोनशे सत्तावीस वार्ड आहे आणि चाळीस हजार पेक्षा बजेट आहे प्रतिवर्षाच्या, चाळीस चाळीस हजार करोड.
चाळीस बहात्तर हजार कोटीच्या वरचा मागचा अल्पसं अर्थसंकल्प मांडला होता, चाळीस हजार दहा वर्षापूर्वीचा. त्याला अनुसरून नेमका काय योजना तुमच्याकडे आहे, विजन काय तुमचं?
विजनमध्ये आता तुम्ही बघत असणार, जे रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे हे मागच्या अडीच वर्षापासून जास्त झालेलं आहे. रस्ते असू द्या, जे बी एम सीची शाळा आहे त्या शाळामध्ये आम्ही उत्तर भारतीय एकता मंचच्या माध्यमातून आमचे जे उत्तर भारतीय असणार, जे नवीन अ, रोजगारसाठी येतात मुंबईत, महाराष्ट्रात येतात, त्यांच्या लोकांसाठी एक विशेष फंड रिलीज करणार आणि त्यांना शिक-, शिक्षणासाठी, मराठी शिकवण्यासाठी एक क्लासेस वर्क सुरू करणार.
उत्तर भारतीय मतदारांची साधारणतः किती लाख संख्या आहे मुंबईमध्ये?
मुंबईमध्ये आता मागच्या सेन्सस प्रमाणे चाळीस लाख होते, ते आता वाढून पंचेचाळीस लाख पर्यंत गेलेली आहे मतदार. हा,
मुंबईची लोकसंख्या साधारण किती आहे आता?
मुंबईची आता दोन करोड, पावणे दोन करोड पर्यंत गेलेली आहे टोटल.
लोकांनी तुम्हाला मतदान का करावं असं तुम्हाला वाटतं?
लोकांनी आमचे जे नेते आहे, प्रमुख नेते, ज्यां यांनी जे कामं केले आहे लोकांसाठी ते बघून आणि उत्तर भारतीयांना जे ढाल बनून ते आमच्या पाठीमागे उभे आहे, ते उद्देशाने आम्ही लोकांकडे जाणार आहे आणि सांगणार आहे की आम्हाला मतदान करा.
मागची तीन साडेतीन वर्ष तर महानगरपालिका प्रशासन प्रशासक चालवत आहे, पण नेमकी काय कामं झाली आहेत आणि अशी कोणती कामं राहिलीत जी तुमच्या दृष्टिक्षेपात आहेत, जी होणं गरजेचं आहे?
तर रेग्युलर तर काम झालेलेच आहे, टप्प्याटप्प्याने काम होतो आहे. आता जे उरलेले आपले रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण आहे ते करणार आहे. दुसरा मेन आहे की या महानगरपालिकामध्ये अठ्ठावीस लाख दक्ष लिटर पाणी जे मागच्या दहा वर्षापासून डिस्चार्ज करत आहे, ते आता हायराईज टावरमुळे बहुतेक अ, जे स्लम आहे त्या पॉकेटमध्ये पाण्याच्या अपुरं अ, हे भेटतो त्यांना. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार की जे ॲज पर डेली रिक्वायरमेंट आहे ते पन्नास लाख दक्ष लिटर पाणी मग लोकांना मुंबईला पाणी पुरेल.
अन्न, वस्त्र, निवारा ह्या प्राथमिक गरजा आहेत, त्याचबरोबर आरोग्य आणि शिक्षण आलंय. मग या दोघांच्या दृष्टीने तुम तुमचा काय विजन काय?
विजन म्हणजे आता जेवढे म्युन्सिपाल्टी हॉस्पिटल्स आहे या मुंबईत, केम असले, अ, नायर असलं, अ, तिथे ट्रॉमा आहे, कुपर आहे, अ, शताब्दी आहे, तर या हॉस्पिटलमध्ये आमचे जे अ, प्राथमिक असणार की लोकांना जास्तीत जास्त सुविधा भेटू शकतो त्याच्यावरती काम करू.